त्याच्यात पिन पण आहे.
पॉइंटवर घ्यायची काही कुस्ती?
त्यांच्या कोचचं नाव सांगा.
हा, आवाज मोठा येऊ द्या तर घेतो.
कोच कुठे गेला? पहिली कुस्ती जी अकरा हजार रुपयाची झाली ती कुस्ती जिंकली ती पवार सानिका.
पॉइंटवर घ्यायची का? आवाज हा म्हणा, नाही तर नाही म्हणा.
पवार सानिका हिला मी विनंती करतो, तिने वर जायचंय आणि मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी आणि मानाचा पट्टा घ्यायचा आहे.
घ्यायची ना पंच
केसरी श्री साई केसरी पट्टा आणि मानाची ट्रॉफी सानिका पवार.
तारुभाऊ, तारुभाऊ एक मिनिट. आता ही कुस्ती पॉइंटवर, जो पहिला पॉइंट घेईल त्याला विजय घोषित केला जाईल.
फोटोग्राफर प्लीज इकडे एक फोटो घ्यायचा आहे वरती.
पंच लक्ष द्या. समालोचक
मान्यवर मान्यवरांच्या हस्ते साईबाबा संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी तसेच स्टेजवरील मान्यवर यांच्या हस्ते या अकरा हजाराची जी कुस्ती सानिका पवार हिने जिंकलेली आहे तिच्यासाठी हा मानाचा पट्टा आणि एक ट्रॉफी.
ए!
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
हा चला, पंचाने थाप टाकली, विषय संपला.
या ठिकाणी
वा रे वा वा.
घेतली झाली, पॉइंटवर झाली.
ओ.
या ठिकाणी जी सात नंबरची कुस्ती झाली म्हणजे जी.